नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आपण हिवाळा स्पेशल उडदाच्या लाडूची रेसिपी तयार करणार आहोत. हे पौष्टिक लाडू आहेत एकदम. यामध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरलेला आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी छान लाडू तयार होतात. महिना ते दोन महिने हे लाडू आरामात टिकतात आणि साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. हिवाळ्यामध्ये कोणते कोणते पौष्टिक लाडू तयार करता हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपण उडदाचे लाडू तयार करायला सुरुवात करूया. आज आपण हिवाळ्यामध्ये बनवले जाणारे पौष्टिक उडदाचे लाडू तयार करतोय. त्यासाठी अर्धा किलो उडदाची ला डाळ घेतलेली आहे, दोनशे ग्रॅम खारीकचे तुकडे घेतलेले आहेत आणि दीडशे ग्रॅम हे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा खीस पण वापरू शकता, पण खीस करायला वेळ लागतो, त्यामुळे असे जर तुकडे करून तुम्ही मिक्सरला काढले तर पटकन निघले जातात. आणि खारकीचे पण पावडर मिळते किंवा मग तुकडे करून तुम्ही घरच्या घरी पण अगदी पावडर तयार करू शकता. खारकीच्या पावडरची व्हिडिओ मी ऑलरेडी सुषमाज किचनवर अपलोड केलेला आहे. आणि हे जे तूप आहे हे दोनशे पन्नास ग्रॅम साजूक तूप आहे. हे तूप मी घरी बनवलेलं आहे, याचा पण व्हिडिओ मी सुषमाज किचनवर अपलोड केलेला आहे. उरलेलं साहित्य पाहूया. सव्वाशे ग्रॅम इथं आपण डिंक घेतला आहे, दहा ते बारा वेलची सोलून घेतली, एक छोट्या चमच्याभर सुंठ पावडर घेतली आणि ही गोडंबी घेतलेली आहे, ही आहे पंचवीस ग्रॅम घेतलेली गोडंबी, पंचवीस ग्रॅम काजू आहेत, पंचवीस ग्रॅम बदाम आहेत आणि दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आपण खारीक जास्त घेतलेली आहे त्यामुळे गुळाचं प्रमाण कमी घातलं तरी चालतं किंवा मग पाव किलो गूळ घातला तरी चालतो. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर वापरली तरी हरकत नाही. जी उडदाची डाळ आहे, डाळ धुता येत नाही पण डाळला थोडी पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे इथं मी थोडासा रुमाल ओलसर करून घेतलेला आहे आणि ही डाळ आपण व्यवस्थित पुसून घ्यायची, आपल्याला व्यवस्थित अशी पुसून घेऊया, म्हणजे याचं जे पावडर वगैरे लावलेली असते ती पूर्ण निघून जाते. डाळ आपण आता पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला यातले काही जिन्नस भाजून घ्यायचे, त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि ही ओल्या कपड्याने पुसून घेतलेली उडदाची डाळ सर्वात आधी आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची, याला तूप वगैरे काहीही वापरायचं नाही, फक्त कोरडी आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. मीडियम हीटवरती छान गुलाबीसर रंगावरती डाळ आपण ही भाजून घेऊया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याचं प्रमाण वजनी आणि वाटीमध्ये दोन्हीमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. वाटीचं पण प्रमाण दिलेलं आहे आणि वजनी पण प्रमाण दिलेलं आहे. उडदाची डाळ छान भाजून झाली, एखाद दुसरी डाळ अशी छान गुलाबीसर झाली पाहिजे आणि उडदाची डाळ भाजल्याचा असा एक वेगळ्या प्रकारचा वास पण येतो छान. आता ही डाळ एका ताटामध्ये आपण काढून ठेवूया. कढईमध्ये आपण हे खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे. तुम्ही खोबऱ्याचा खीस पण वापरू शकता, पण खिसून घ्यायला खोबऱ्याला जास्त वेळ लागतो, त्यामुळे अशा प्रकारचे काप केलेले बरे पडतात.
हे आता थोडंसं तूप न टाकताच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जे खोबरं आहे ते पण छान आपलं भाजून झालंय, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये थोडं तूप टाकून घ्या. आपल्याला खारीक भाजायची, त्यासाठी आपण थोड्याशा तुपावरती खारकेचे हे तुकडे भाजून घेतोय. मार्केटमधून आणल्यानंतर थोडीशी खारीक जरी आणली आणि तुकडे जरी तुम्ही आणले तरी ते ओलसर असतात थोडे आणि भाजल्यानंतर मिक्सरनं काढायला सोपे जातात, त्यामुळे हे थोड्याशा तुपावरती आपण भाजून घ्यायचं आहे. ही खारीक पण भाजून झाली आहे, काढून ठेवूया. यामध्ये पुन्हा थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. हे बदाम, काजू, गोडंबी एक थोडा वेळ भाजून घ्यायचं या तुपावरती. भाजल्यामुळे ड्रायफ्रूट्सची टेस्ट छान लागते लाडूमध्ये. यामध्ये तुमच्या आवडीनं तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, पिस्ते वापरू शकता, अक्रोड वगैरे ते पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे एक दोन मिनिट भाजून झाले. ही जी वेलची सोलून घेतलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आणि ती पण यासोबतच आपल्याला भाजायची, म्हणजे आपली फ्रेश वेलची पावडर पण लाडूमध्ये तयार होते. भाजून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे, थोडंसं जास्तीचं तूप टाकून घ्यायचं आहे. आपण जे वाटीतलं घेतलेलं तूप होतं तेच यामध्ये पण आपण वापरतोय. गरम झालंय, थोडा थोडा डिंक टाकून छान फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक छान तळून झालाय, हा पण एका डिशमध्ये आपण काढून घेऊया आणि असाच आपण शिल्लक राहिलेला डिंक पण तळून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस आपले भाजून आणि तळून झालेले आहे. सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व जिन्नस आपले थंड झालेले आहेत. सर्वात आधी आपण ही जी भाजलेली उडदाची डाळ आहे ती मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही घरघंटीवरून पण दळून आणू शकता, मिक्सरवर पण व्यवस्थित छान बारीक होते डाळ ही. मिक्सरमध्ये आपण एकदम बारीक पावडर करून घेऊया. उडदाचं पीठ आहे हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जर थोडंसं जाडसर काही राहिलेलं असेल तर ते पूर्ण निघून जातं आणि डबलवरती जे निघल ते आपण मिक्सरनं काढू शकतो. जे पीठ चाळायला वापरतो ना त्याच चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. हे असं जाडसर थोडं त्या पद्धतीनं आपल्याला हे बारीकसं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे जे चाळणीवरती निघून आलेलं आहे हे पुन्हा एकदा मी मिक्सरनं काढून पुन्हा चाळून घेणार आहे. हे उडदाच्या डाळीचं पीठ आपण करून घेतलेलं आहे. जर एखाद्या वेळेस पहिल्या याच्यात जर बारीक पीठ नाही निघालं तर तुम्ही डबल मिक्सरनं काढून पुन्हा एकदा चाळून घेऊ शकता. आता हे पीठ उडदाच्या डाळीचं तयार आहे. त्याच भांड्यामध्ये आपण खारीक काढून घ्यायची. खारीक आणि खोबरं शक्यतो एका वेळेला काढायचं, म्हणजे खारीक पण व्यवस्थित बारीक होते आणि भांड्याला ह्या चिटकल्या जात नाही. आणि खोबऱ्याची व्यवस्थित आपली पावडर तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. आणि खोबरं एकत्र काढल्यामुळे मिक्सरच्या पॉटला ते चिटकत नाही. नुसती खारीक जर काढली तर एखाद्या वेळेस भांडं पण चिकट होतं, त्यामुळे शक्यतो एकत्रच काढायचं खारीक आणि खोबरं. मध्ये हे सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे, तर फ्रूट्ससोबतच तळलेला डिंक पण टाकून घ्यायचा.
पण ड्रायफ्रूट्स, डिंक हे जे आहे हे पूर्ण सर्व हे खारकीची जी पावडर आहे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे यामध्ये पूर्ण टाकून घेतलेलं आहे आपण. खारीक, खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि डिंक याची आपली पावडर तयार करून घेतली. आपण पुन्हा कढई गरम करायला ठेवली. यामध्ये थोडंसं आपण तूप टाकून घ्यायचं आहे. आपण हे जे उडदाचं पीठ तयार केलं आहे ते पुन्हा एकदा छान तुपावरती खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीनं केल्यानंतर उडदाची डाळीचा चिकटपणा पूर्णपणे कमी होतो आणि दाताला लाडू हा चिटकला जात नाही. तूप छान गरम होऊ द्यायचं आहे. हे तूप आपलं गरम झाले, गॅस मीडियमच ठेवायचा, हाय हीटवरती पीठ भाजायचं नाही. जसं आपण बेसन वगैरे भाजतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे. हे पीठ थोडं थोडं यामध्ये टाकून घेऊया. सर्वच पीठ मी एकदाच भाजतीये. सर्व पीठ यामध्ये आपण टाकून घेतलंय. हे पीठ छान आपल्याला भाजून घ्यायचंय. लागलं तर आपण यामध्ये अजून तूप वापरू शकतो. तूप वापर न वापरता जसं आपण बेसन भाजतो तसं आपण यामध्ये थोडं थोडं तूप टाकलं तरी चालतं, नाही तर मग हे पीठ एकदम पातळ होतं. त्यामुळे थोडंसंच तूप टाकून ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. आता हे उडदाच्या डाळीचं जे पीठ तयार केलं तर हे थोडं थोडं तूप टाकून आपण भाजून घेतले. लागलं तर आपण याला तूप बांधायला जर लाडू वळल्या गेले नाहीत तर यामध्ये आपण तूप गरम करून टाकू शकतो, पण सुरुवातीलाच एकदम हे पातळसर पीठ नाही तयार करून घ्यायचं. असं व्यवस्थित हे भाजलं गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे याचा पूर्ण आपण आधी डाळ पण भाजून घेतली, नंतर पीठ भाजल्यामुळे थोडंही कच्चेपणा याच्यामध्ये राहिलेलं नाही. आता आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपण कढईतच थंड करून घ्यायचं आहे. पीठ थंड होतं आहे तोपर्यंत हा जो गूळ आहे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. हे आपण खडे राहतात एखाद्या वेळेस, त्यामुळे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. हे फिरवताना आपलं पूर्णपणे मिक्सरला मगाला हे चिटकलं जातं, त्यामुळे हे जे आपण खारी, खोबरं आणि याचं जे पावडर बनवलेली आहे तीही यामध्ये टाकून घ्यायची. म्हणजे गूळ हा व्यवस्थित बारीक होतो आणि मिक्सरच्या भांड्याला चिटकल्या जात नाही. पूर्ण पावडर टाकत नाहीत आपण, थोडीशीच यामधली टाकून मिक्सरला फिरवून घेतोय. आता गूळ आणि हे मिक्सरला काढून घेतले. ह्या ज्या पावडर आहे यामध्ये हे आपल्याला टाकून घ्यायचे. हाताने छान एकजीव करून घेऊया. गूळ पावडर शक्यतो लाडूला वापरू नये, नाही तर मग त्यामुळे काय होतं, लाडू असे बांधल्या जात नाहीत. आणि ऑर्गॅनिकच गूळ वापरावा शक्यतो, केमिकल विरहितच, म्हणजे पौष्टिक होतात गुळ पौष्टिकच. आता हे मिक्स करून घेतलंय आपण. आता यामध्ये ही जी सुंठ पावडर आहे ती टाकून घेतली आणि हे जे भाजून घेतलेलं उडीद डाळीचं पीठ आहे ते पण यामध्ये टाकून घ्यायचं. साधारण कोमट झालेलं आहे पीठ आता हे, मग त्यामुळे आपण यामध्ये टाकून घेऊया. फार गरमही नाही टाकायचं, नाही तर गुळाचा असा पाक तयार होतो आणि लाडू कडक होतात. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेऊया. हे पीठ अजून मिक्स करून घ्यायचं.
आता हे हाताने मिक्स करतो इतपत हे छान थंड झाले, त्यामुळे हाताने छान एकजीव करून घेऊया. हे सर्व जिन्नस आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये थोडंसं मेल्ट केलेलं जे आपण तूप घेतलेलं आहे तेच आहे, एक चमचाभर तूप टाकून घ्यायचे शक्य आणि पुन्हा हे मिक्स करून, पण जेवढं त्या वाटीनं तूप घेतलं होतं तेवढं तूप आपण याला वापरून टाकलेलं आहे, म्हणजे तेवढं प्रमाण अगदी बरोबर होतं, कमी होत नाही ते तूप आणि जास्तही नाही. आता याचे लाडू बनवून घेऊया. हव्या त्या साईजमध्ये छोटे मोठे तुम्ही याचे लाडू तयार करू शकता. मी साधारण मीडियम साईजचे लाडू तयार करते. व्यवस्थित आपला लाडू बांधला जातोय, म्हणजे तुपाचं प्रमाण व्यवस्थित आहे. आता आपण सर्व लाडू याच पद्धतीनं तयार करून घेऊया. आहेत आपले उडदाचे पौष्टिक लाडू. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी छान लाडू तयार होतात. दोन महिने हे लाडू आरामात छान टिकतात. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.